तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, यावर्षी 2025मध्ये मकर संक्रांत आलेली आहे 14 जानेवारी 2025ला आणि वार आहे मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अगदी साध्या सोप्या पद्धतीने मकर संक्रांतीचे जे सुगड पूजन केले जाते ते कसे करायचे. मकर संक्रांत हा सण प्रत्येक सवाष्णीसाठी खूप महत्त्वाचा सण आहे. या संक्रांती दिवशी सुगड पूजन हे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे बघा, प्रत्येक सवाष्णी हे सुगड पूजन करायचे असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुगड पूजन कसे करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या 14 जानेवारी 2025ला मंगळवारी हे सुगड पूजन आपल्याला करायचे आहे. बघा, सूर्य धनुराशीमधून मकर राशीमध्ये जेव्हा प्रवेश करतो तेव्हा त्या दिवसाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि तो दिवस आपण संक्रांती किंवा मकर संक्रांती म्हणून साजरा करतो. तर उद्या मंगळवारी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाळ आहे आणि या शुभ काळामध्येच आपल्याला सुगड पूजा करायची आहे. सुगड पूजा करण्यासाठी मातीचे 5 खण किंवा सुगड असतात ते आणायचे असतात. त्याचबरोबर या 5 सुगडांबरोबरच एक मातीची छोटीशी पणती देखील असते किंवा एक झाकणी असते, ती पण आणायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही सुगड जे आहेत ते आणल्यानंतर आधी पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, त्यानंतर जरासे कोरडे करून घ्यायचे. आता बघा, सुगडांमध्ये भरण्यासाठी आपल्याला इथे ववसा घ्यावा लागतो. ववसा म्हणजे काय, या पौष महिन्यामध्ये म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये भाज्यांना भरपूर बहर आलेला असतो, शेतामध्ये अन्न धान्य भरपूर प्रमाणामध्ये जोमाने आलेलं असतं. तर आपल्या शेतामध्ये जे काही अन्न धान्य भाजीपाला उगवून आलेला आहे तर त्या सगळ्या भाज्या आपल्याला इथे घ्यायच्या असतात, ज्यामध्ये वाटाणे, पावटा, घेवडा, या शेंगा, हरभरा, भुईमुगाच्या शेंगा इथे घ्यायच्या असतात. पण भुईमुगाच्या शेंगा जर नाही मिळाल्या तर तुम्ही शेंगदाणे जे असतात ते घेऊ शकता. या थंडीच्या दिवसांमध्ये बोरं देखील असतात, त्यामुळे बोरं, वांगं, गाजर हे सगळे घेतलेले आहेत. तुमच्या भागामध्ये ज्या काही भाज्या उपलब्ध आहेत त्या सगळ्या आपल्याला थोड्या थोड्या घ्यायच्या असतात. बघा, या भाज्यांमध्ये खूप प्रकारची व्हरायटी असते. एखाद दुसरी भाजी नसली तरी काही हरकत नाही, ज्या मिळतील तेवढ्या तुम्ही घ्यायच्या आहेत. आता बघा, सुगड पूजन करण्यासाठी देव्हाऱ्यासमोर किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणी करणार आहात तिथे पाट किंवा चौरंग मांडायचा, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं. आता हे जे सुगड आहेत त्याला हळद कुंकवाची 5-5 बोटे लावून घ्यायची आणि त्यानंतर जो पाट आहे आपण ज्यावरती सुगड पूजन करणार आहोत त्यावरती थोडेसे तांदूळ जे आहेत ते ठेवायचे. म्हणजेच काय तर तांदळाची रास करायची आहे. तर या ठिकाणी बघा हे पाचही सुगडे जे आहेत तर हळद कुंकू लावून ते आधी आपल्याला पूजून घ्यायचे आहेत आणि पूजनाच्या आधी दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावून घ्यायची, कारण कुठलंही पूजन जे असतं तर ते अग्नीच्या साक्षीनेच होतं, त्यामुळे आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. तर बघा अगदी थोडे थोडे तांदूळ मी ठेवलेले आहेत सुगड्याच्या खाली आणि त्यावरती आपल्याला सुगडे ठेवायचे आहेत. आता प्रत्येक सुगड्यामध्ये सुरुवातीला तीळ आणि तांदूळ हे भरायचे आहे. थोडे थोडे भरले तरी चालतील किंवा तुम्हाला जेवढे भरायचे आहेत तेवढे आधी भरून घ्यायचं. बघा मकर संक्रांतीला तिळाचा मान असतो, त्यामुळे आधी तीळ आणि तांदूळ हे आपल्याला भरायचे आहेत आणि जी पणती असते मातीची छोटी त्यावर आपल्याला तीळ आणि तांदूळ हे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर जो ववसा असतो तो ठेवला तरीही चालू शकेल. आता या सुगड्यांमध्ये आपल्याला जो ववसा आपण घेतलेला आहे, ज्या शेंगा आहेत, पावट्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा किंवा जी बोरं आहेत ते सगळं आपल्याला थोडं थोडं प्रत्येक सुगड्यामध्ये, या पाचही सुगड्यांमध्ये ते ठेवून घ्यायचं आहे. बघा या ठिकाणी सुगड्यामध्ये भरायला कुठल्याही 5 भाज्या वापरल्या तरी चालेल किंवा ज्या अवेलेबल होतील, ज्या तुम्हाला मिळतील भाज्या त्या सगळ्या इथे तुम्ही वापरल्या तरी चालेल. तर थोडा थोडा ववसा ज्या आहे, ज्या भाज्या आहेत तर त्या इथे आपण भरून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी हरभरे पण भरलेले आहेत, वांग पण यामध्ये ठेवलेलं आहे आणि वरून आपल्याला बोरं जे आहेत ती ठेवायची आहे, गाजर ठेवायचं आहे. जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या सगळ्या आपल्याला थोड्या थोड्या यामध्ये भरायच्या आहेत. बघा असं म्हटलं जातं या सुगड्यांमध्ये आपण संक्रांती दिवशी ज्या भाज्या भरून त्यांचं पूजन करतो तर त्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत राहते आणि कधीही आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा पडत नाही. त्यानंतर बघा 5 पानाचे विडे घ्यायचेत, म्हणजे जोड पानं घ्यायचे आहे. अशा प्रकारे 5 ठिकाणी आपल्याला ही जोडपानं ठेवायची आहे, म्हणजेच काय तर 5 पानाचे विडे घ्यायचे, त्यावर अक्षता ठेवायच्या. त्यानंतर एक एक हळकुंड प्रत्येक जोडपानावर ठेवायचा आहे. त्याचबरोबर जे पूजेचं बदाम आहे, सुपारी आहे, ते पण आपल्याला प्रत्येक विड्यावर ठेवायचं आहे. म्हणजे जे पूजेचं साहित्य असतं, खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, हे आपल्याला 5 साहित्य यावरती ठेवायचं आहे.
त्याचबरोबर इथे मी खारीक पण ठेवून घेतलेली आहे. बघा, काही कारणांमुळे जर तुमच्याकडे एखाद दुसरं साहित्य नसेल तर काही हरकत नाही, जेवढं साहित्य असेल विड्याचं तेवढं ठेवलं तरी चालेल. अशा पद्धतीने विडा बनवून झाल्यानंतर त्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचं. आता बघा, हे जे विडे आहेत ते असे पूजल्यानंतर हळदी कुंकू आपण जेव्हा करतो तेव्हा आलेल्या सवाष्णींना हा विडा तुम्ही द्यायचा असतो. आता बघा, थोडी वेगळी पद्धत प्रत्येक भागामध्ये असते, थोडीफार म्हणजे बदलत असते पद्धत, त्यामुळे जशी तुमची पद्धत असेल घराची तसं तुम्ही करायचं आहे. तर आता बघा, हे विडे आपण पूजून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे तिळगुळ त्याचबरोबर तीळ हे ठेवायचे आहेत. संक्रांतीला तिळगुळाचा मान असतो, त्यामुळे प्रत्येक विड्यावर पण थोडे थोडे तिळगुळ ठेवायचे. सुगड्यांमध्ये पण थोडे थोडे तिळगुळ जे आहेत ते टाकायचे आहेत. तीळ ठेवायचे आहेत. विड्यावर पण थोडे थोडे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर आरती करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची आरती आपल्याला म्हणायची आहे. कुठल्याही शुभ कार्यामध्ये पूजनामध्ये गणपती बाप्पांची आरती आपल्याला म्हणून घ्यायची असते. अशा पद्धतीने बघा आपल्याला इथे पूजन सुगड्यांचं करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही तिळगुळाची चिक्की म्हणा किंवा तिळाची पोळी म्हणा नैवेद्य म्हणून ठेवू शकता. मकर संक्रांतीला पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो आणि तो नैवेद्य तुम्ही इथे दाखवू शकता. आता बघा, या वर्षी 2025 मध्ये संक्रांत पायस भक्षण करत आहे असा उल्लेख आहे. त्यामुळे पायस म्हणजे खिरीचा प्रकार आहे. तर उद्या संक्रांती दिवशी आपल्याला कुठल्याच प्रकारची खीर बनवायची नाही आहे. बऱ्याच वेळेला आपण खीर बनवतो आणि त्याचा नैवेद्य दाखवतो, पण खीर बनवायची नाही आहे कुठलीच, तांदळाची, रव्याची किंवा शेवयाची खीर बनवू नका. तर तुम्ही अशा प्रकारे तिळगुळाचे गोड पदार्थ किंवा पुरणपोळी हे बनवून दाखवू शकता नैवेद्य म्हणून. आता बघा, हा जो वौसा आहे सुगड्यांमधला तर तो तुम्ही सवाष्णींना देऊ शकता हळदी कुंकवाला आल्यानंतर. बऱ्याच गावांमध्ये अशीही पद्धत असते की हे जे सुगड आहे ते घेऊन मंदिरामध्ये जातात आणि तिथे देवाच्या चरणाशी याच्यातला वौसा जो आहे, तीळ तांदूळ आहेत ते वाहिले जातात. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हे सुगड पूजन साध्या सोप्या पद्धतीने अगदी करायचं आहे. आपल्याला उद्या सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 या पुण्यकाळामध्ये हे सुगड पूजन करायचं आहे. आता अशा प्रकारे हे सुगड पूजन झाल्यानंतर याच्यातला एक सुगड जे आहे ते उचलायचं असतं आणि आपली जी तुळस आहे तर तुळशीमध्ये हे सुगड जे आहे ववसा भरलेलं ते ठेवायचं आणि त्यानंतर तीळ तांदूळ हे तुळशीला अर्पण करायचे असतात.
जर काही महिलांना उद्या संक्रांती दिवशी सुगड पूजन करता आले नाही तर रथसप्तमी दिवशी तुम्ही अशा प्रकारे सुगड पूजन करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे मकर संक्रांतीचे सुगड पूजन अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसे करायचे हे सर्व महिलांना कळेल. संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.